नमस्कार. इथं पाणी केलेलं आहे दोनशे लिटर आणि हे बाटली आहे बघा, बघू शकता व्हिडिओमध्ये, नाव पण तुम्हाला दिसेनच. तरी अशा प्रकारे औषध दिलेलं आहे दुकानदारांनी आणि एक पुडा दिलेला आहे. दोनशे लिटर वापर करायचा आता, तुम्ही बघू शकता. ही धनुर आहे असा मोठा, लय मोठा धनुर आहे, कमराला लागतंय. ऊसात नाही, ऊस आहे ही चार महिन्याचा. ह्याच्या अगोदर ह्यात म्हणजे अगोदर म्हणजे ह्यात उडदाची लागण केलेली होती, तर उडीद काय ह्यांना झाला नाही, आला बी नाही. खोडवा ऊस होता, खोडवा. तर त्यामुळे त्या उडदामुळं काय झालं, यांचं ती फवारणी केली नाही, खुरपान बी केलं नाही ह्यांनी. एक फवारणी केली होती तणनाशकाची, पण तेवढं काय तण मेल नाही ह्यातलं. ते अशा प्रकारे धनुरा उगवला आहे. बघू आता हे औषध दिलं आहे दुकानदाराने. ही लय मोठा धनुरा कमराला लागतंय, डोक्याला लागतंय काय ठिकाणी. तर या अशी बी का आहे हे तुम्ही बघू शकता. पण हे जळतंय का नाही जळतंय हे आता फवारणी केल्यानंतर बघूया ह्याचा रिझल्ट काय येतोय ती. तरी पण हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे औषधं दिली आहेत दुकानदाराने. धनुरा जळतोय का नाही जळतोय ह्याचा रिझल्ट आल्यानंतर आम्ही व्हिडिओ अवश्य काढू, कारण लई उंच जास्त उंचीचा जर धनुरा असेल किंवा कुठलं गवत असेल तर त्याला औषध जास्त लागतं, पाणी जास्त लागतं आणि जास्त फवारावं लागतं. ते बी जळतंय किंवा नाही जळतंय ह्याची कोण दुकानदार बी गॅरंटी देत नाही, फवारणार बी गॅरंटी देत नाही. तरी अशा प्रकारे इथं पाणी आहे, औषध आहेत, ते वापरायचं दोनशे लिटरला. तरी पण नमस्कार.